आता मला असं वाटतं की तुमचा पुढचा प्रश्न असा असणार आहे की वंधत्व आणि पीसीओडीचा काही संबंध आहे का?
हं.
हो, निश्चित आहे.
हं.
जसं मी तुम्हाला म्हटलं की पाळी अनियमित आली की त्यामध्ये बीज अंड तयार होऊन फुटण्याची जी प्रक्रिया आहे पाळीमध्ये ती अनियमित असते.
हं.
किंवा जर आपण सहा महिने एखादी महिला जिला की पीसीओडी आहे तर सहा महिन्यामध्ये समजा तिची जर दोन महिन्याची सायकल आहे किंवा दीड महिने सायकल असेल तर तिला किती पाळ्या येतील?
हं. हं.
चारच पाळ्या येतील सहा महिन्यामध्ये.
हं.
तिची दोन महिन्याची सायकल असेल तर तीनच पाळ्या येतील.
हो.
आणि त्या तीन पाळीमध्ये सुद्धा तिचं बीज अंड तयार होऊन फुटण्याची प्रक्रिया गॅरंटेड नाही.
हां.
आणि जर ऐंशी टक्के जर म्हणाल तर ती होणारच नाही.
हं.
मग जर बीज अंड तयार होऊन फुटणारच जर नाही, तो जो काही बेसिक घटक आहे प्रेग्नन्सी राहण्याकरता, तर प्रेग्नन्सी राहील कशी?
हां. हां. हं.
तुमचा स्थूलपणा आला, इन्फेक्शन होणार तुम्हाला, योनी मार्गाचे इन्फेक्शन झाले, तुम्हाला गर्भाशयाचे इन्फेक्शन झाले, मग तुमच्या गर्भनलिका ब्लॉक होऊ शकतात.
हां. हं. हां. हं.
आता पुढचा जो काही ट्रीटमेंटचा प्रकार आहे, तत्पूर्वी ह्या आजाराचा, ह्या प्रकाराचा डायग्नोसिस म्हणजे याचं निदान कसं करायचं. एखादी मुलगी ज्यावेळेस आमच्या ओपीडीमध्ये चालत येते आणि ती काही लक्षणं सांगते किंवा ती लाजते सांगायला, तर मग तिची आई किंवा येणारी जी कोणी तिच्याबरोबर जी काही महिला आहे ती ज्यावेळेस आम्हाला लक्षणं सांगते त्या लक्षणावरनं आम्ही एक अंदाज बांधतो की ही पीसीओडीची लक्षणं असू शकतात.
हं. हं. हं.
मग आम्ही तिला एक्झामिन करतो. एक्झामिन करतो म्हणजे आम्ही तिची तपासणी करतो की तिची नाडीचे ठोके किती आहेत, ब्लड प्रेशर काय आहे, थायरॉइडला बाहेरनं काही सूज वाटते का, तिची जशी लव आहे ते लवचा त्याची जी काही हेअरलाईन डिस्ट्रीब्युशन आहे ते आम्ही बघतो.
हं. हां. हं. हां.
प्लस तिने आम्हाला माहिती दिलीच आहे की पाळी अनियमित आहे, खूप कमी अंगावरनं जातं, तिला तर कालपर्यंत चेहऱ्यावर पुळ्या नव्हत्या पण आता पुळ्या येत आहेत, ती अलीकडं खूप कमी बोलते, माणसांमध्ये कमी राहते, ठीक आहे.
हां. हं. हं. हां.
मग या लक्षणांवरनं आम्ही एक अंदाज बांधतो की बुवा ही P C O D polycystic ovarian disease किंवा पॉलिसिस्टिक ओव्हेरियन सिंड्रोमची लक्षणं असू शकतात.
हं. हं.
ही झाली आमची अंदाज बांधण्याची प्रक्रिया आमच्या ओपीडीमध्ये.
हां.
मग तुम्ही विचाराल की बुवा मग फक्त ओपीडीचा अंदाज बांधूनच डायग्नोसिस होतं का? तर नाही.
हं.
हॉर्मोन आहे, luteinizing hormone, follicle stimulating hormone, prolactin, thyroid stimulating hormone, estrogen, progesterone, anti-Mullerian hormone, A M H, ही जी काही हॉर्मोन आहे, जी जी काही लक्षणं पेशंट मला सांगते आहे त्यावरनं आम्ही ठरवतो की बुवा ही ही लक्षणावरनं हे घटक जाणून घेणं गरजेचं आहे.
हं.
मग आम्ही ते प्रिस्क्राईब करतो, तो बायोकेमिकल रिपोर्ट जो हॉर्मोनचा रिपोर्ट घेतो आणि त्यावरनं क्लिअर लक्षात येतं की L H F H ratio हा बिघडलेला आहे.
हं. हां.
म्हणजे तो कशात बिघडतो?
हं.
तो पीसीओडीमध्ये बिघडतो.
हं.
ठीक आहे.
हां.
प्रोलॅक्टिन लेवल वाढलेली आहे, त्यावरनं क्लिअर कट आहे की पेशंटच्या ज्या काही सायकल आहेत त्यामध्ये बीजंड तयार होऊन फुटणारच नाही.
हं. हां.
थायरॉइड आहे तर मग थायरॉइडमध्ये काय की परत ओव्हुलेशन होणारच नाही आहे.
हं. हां.
ठीक आहे. मग हे सगळं होत असताना ज्यावेळेस तो रिपोर्ट येईल आणि तत्पूर्वी प्रत्येक स्त्रीरोग तज्ज्ञाकडे एक सोनोग्राफी मशीन आहे.
हं. हां.
ठीक आहे. पेशंटची लक्षणं काय आहेत त्यावरनं आम्ही तिची सोनोग्राफी करतो.
हं.
सोनोग्राफीमध्ये हा जो काही पी सी ओ डीचा जो काही प्रकार आहे, जो की प्रामुख्याने अंडकोश जे आहे, ओव्हरी, यामध्ये आपल्याला बघायचा असतो.
हं. हां.
त्यामध्ये काय दिसतं की ही जी काही ओव्हरी आहे, हे अंडकोश आहे, त्याला सूज आलेली आहे.
हं.
आम्ही त्याला बल्की ओव्हरी म्हणतो.
हां.
हा एक प्रायमरी प्रकार आहे, म्हणजे ही सुरुवात आहे.
हं.
आणि क्लासिकल पी सी ओस म्हणजे काय की ही जी काही ओव्हरी आहे, हे जे काही अंडकोश आहे, या त्या कडेला असे मोत्यासारखे सिस्ट तयार होतात.
हं. हां.
त्याला आम्ही नेकलेस नेकलेस पर्ल, पर्ल म्हणजे मोती, नेकलेस पर्ल पॅटर्न ओव्हरी असं म्हणतो.
हां. हां. हं.
आणि त्यावरनं आम्ही डायग्नोसिस देतो की या पेशंटला पी सी ओ डी आहे.
हं.
मग आता ट्रीटमेंट पार्ट.
हां.
पंधरा ते वीस वयोगटातील मुलगी किंवा अशी मुलगी की जिचं अजून लग्न व्हायचं नाही आहे, अजून लग्नाला वेळ आहे, अशा पेशंटमध्ये आपण डायरेक्ट हॉर्मोनल ट्रीटमेंट देणं टाळावं.
हां.
ठीक आहे. ते का टाळावं की हॉर्मोन देण्याची जी काही पद्धत आहे, जे काही ठराविक हॉर्मोन आपल्यामध्ये आपल्याकडे उपलब्ध आहेत ह्या पी सी ओस करतात, ते तुम्हाला कालांतराने द्यावाच लागणार आहे. मग ते आधीच वापरून फक्त पेशंटचं समाधान करण्यामध्ये काही पॉईंट नाही. का की बुवा मग आई म्हणते, पेशंट स्वतः म्हणते किंवा आजी म्हणते किंवा आणखी कोणी नातेवाईक म्हणतात की नाही बुवा तिची पाळी वेळेवर आली पाहिजे.
हं.
कारण सगळ्या लोकांचा किंवा पेशंटचा सुद्धा, मी पेशंट म्हणेल, त्यां तिचा सुद्धा हाच ग्रह असतो की मला पाळी वेळेवर आली की माझा सगळा प्रॉब्लेम सुटून जाईल.
हां. हं.
मग हा जर आग्रह खूपच जर लावून धरला तरच आमच्यातले काही लोक मग तुम्हाला ते हॉर्मोन लिहून देणार, जेणेकरून ते महिन्याचं पाकिट असतं बघा, हां ठीक आहे ना, मग ते तुम्हाला लिहून देणार की पाळीच्या चौथ्या दिवसापासून तुम्ही न विसरता न चुकता रात्री जेवणानंतर ते पाकिट घ्या.
हां. हो.
ते पाकिट घेतलं काय एकवीस दिवस किंवा पंचवीस दिवसाचं ते पाकिट असतं.
हां. हो. हां.
ते पाकिट तुम्ही वेळेवर घेतलं आणि ते पाकिट संपलं की तुम्हाला चार दिवसानंतर पाळी येणार, म्हणजे पंचवीस दिवसाच्या गोळ्या, चार दिवसांनी पाळी म्हणजे एकोणतीस तीस दिवस तुमचं समाधान झालं.
हं. हो.
पण ते फक्त तुमचं समाधान होणार आहे.
हां. हं.
ठीक आहे. मग यात आपण ट्रीटमेंट काय देणार की पहिल्या ज्या जो ग्रुप आहे पहिला पंधरा ते वीस वयोगट किंवा मुलींचा ग्रुप म्हणेल मी, मुलींच्या ग्रुपमध्ये शक्यतो हॉर्मोन देणं आपण टाळूया आणि तिला तिची जीवनशैली बदलण्याकरता, तिचा आहार बदलण्याकरता
हं. हां. हं. हं.
जे काही आपल्याला करता येईल ते करण्यावर फोकस करावं.
हं.
मी आता ॲलोपॅथीचा डॉक्टर आहे, त्यामुळं आयुर्वेदाबद्दल मला जास्त ज्ञान नाही आहे, पण आयुर्वेद म्हणजे त्यात मॅनकाइंड कंपनी असेल, त्यामध्ये चरक असेल, त्यामध्ये हिमालय असेल, या काही कंपनींनी काही लिक्विड आणलेले आहेत. म्हणजे मग ते एम टू टोन फोर्ट असेल किंवा मिनो हेल्थ प्लस असेल किंवा तुमचं हिमालयाचं, मी नाव विसरलो त्याचं, हां, हे हे कंपनीज काही प्रॉडक्ट घेऊन आले आहेत, आयुर्वेदिक प्रॉडक्ट.
हं. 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 हां.
ठीक आहे.
हं.
आणि चरक कंपनीचं हायपोनीड नावाची एक टॅबलेट आहे, हायपोनीड, ती पण आयुर्वेदिकच आहे.
हां. हां.
असं म्हणतात की आयुर्वेदाचा इफेक्ट होतो, साईड इफेक्ट होत नाही.
हां.
ठीक आहे. म्हणून काही प्रमाणात त्या गटामध्ये ते तुम्ही घटक वापरले तरी चालतील, पण शक्यतो हॉर्मोन वापरणं टाळा.
असे केल्यामुळे पाळी वेळेवर येईल का मग?
ॲक्च्युली ते आयुर्वेद सांगतं की जे घटक hypothalamus pituitary ovarian uterine axis, म्हणजे जे ओव्हरीला जे काही कंट्रोल करणारे घटक आहे ते रेग्युलाइज करण्यामध्ये मदत करतं, असा आयुर्वेदाचा दावा आहे. जसं मी तुम्हाला म्हणलं की मी आयुर्वेदाचा चिकित्सक नाही आहे, त्यामुळे मला त्यावर जास्त भाष्य करता येणार नाही.
हां.
तर त्यामुळं मला हॉर्मोन द्यायची नाही आहे, ठीक आहे.
हं.
मी फक्त जीवनशैली तुम्हाला सुधारायला सांगणार आहे, मी तुम्हाला आहार सुधारायला सांगणार आहे, तुम्हाला मी एक्सरसाइज करायला सांगणार आहे.
हं.
पण एक सायकोलॉजी असते की डॉक्टरकडे गेलो, डॉक्टरला सगळी तक्रारी सांगितल्या, पण डॉक्टरने औषधं काहीच नाही दिले.
हां.
म्हणून त्या त्या सत्राखाली कमीत कमी ही मेडिसिन जर दिली तर थोडं अतिशयोक्तीने बोलतो की सायकोलॉजिकली होईना पण पेशंटला इफेक्ट येतो की मला पी सी ओ डी करता ट्रीटमेंट चालू आहे.
हं. हं.
ठीक आहे.
हां.
पण त्याकरता डॉक्टरला पेशंटकरता आणि पेशंटच्या नातेवाईकांकरता खूप वेळ देणं गरजेचं आहे, जेणेकरून त्यांचं पूर्णपणे समाधान झालं पाहिजे की हा पी सी ओ डी नावाचा जो काही प्रकार आहे हा फक्त पाळी वेळेवर येण्यापुरताच मर्यादित नाही.
हं.
आता काही पेशंट आमच्याकडे येतात, लग्न झालेली मुलगी आहे, ठीक आहे, थिन आहे एकदम, म्हणजे जो तिचा बांधा आहे तो जाड नाही, ती ओव्हरवेट नाही आहे, ठीक आहे, हां, तरी पण तिला पाळी वेळेवर येत नाही आहे, ठीक आहे.
हां. हं. हं. हां.
मग त्या केसमध्ये आम्ही ती लग्न झालेली मुलगी की बुवा ती म्हणते माझी पाळी फक्त अनियमित आहे, काय, पण ती जाड नाही आहे, तिला तिची लव एकदम नॉर्मल आहे, ठीक आहे, हां, तिला पाळी येते पण कधी दीड महिन्यानी कधी दोन महिने येते, पण व्यवस्थित अंगावरनं जातं काय, त्या केसमध्ये सुद्धा आम्ही ज्यावेळेस सोनोग्राफी करतो त्या केसमध्ये सुद्धा ओव्हरियन पीसीओडी आम्हाला दिसतं.
हं. हां. हं. हां. हां. हं.
ठीक आहे.
हां.
मग आता त्या केसमध्ये ट्रीटमेंट काय, तर जी महिला तुमच्याकडं पीसीओची तक्रार घेऊन आलेली आहे किंवा तिला तुम्ही डायग्नोज केलं आहे की तिला पीसीओज आहे आणि तिला त्या पीसीओडीमुळं वंधत्व आलेलं आहे.
हां. हां. हं.
आता वंधत्व म्हणजे काय, पेशंटच्या बऱ्याचशा शंका कुशंका, जोडप्यांच्या पण कुशंका कुशंका, की वंधत्व म्हणजे काय, की एखादं वैवाहिक दाम्पत्य ज्यांचं की लग्न कालावधी एक वर्षापेक्षा जास्त झालेला आहे आणि त्यांचा या वर्षाच्या कालावधीमध्ये वेळेवर रेग्युलर कुठलंही गर्भनिरोधक उपकरण न वा वापरता शारीरिक संबंध येतात आणि तरी पण दिवसधारणा होत नाही, अशा दाम्पत्याला आपण वंधत्व असं म्हणतो.
हं. हं. हं.
आता हे सांगण्यामागचं उद्दिष्ट काय, की आता हे नवीन जनरेशनचे मुलं, त्यातले तुमचे I T सेक्टरचे मुलं, त्यांना त्यांचं करिअर बनवायचं आहे, मग त्यांना त्यांच्या फर्टिलिटीकडे लक्ष द्यायचं आहे.
हं. हं.
आता ती समजा एखाद्या यू एस बेस्ड कंपनीमध्ये आहे, मग तिची ड्युटी रात्री असते, नवऱ्याची ड्युटी सकाळी सुरू होते.
हं. हां.
हां, मग त्यांची जी काही फिजिकल रिलेशन येण्याची जी काही फ्रिक्वेन्सी आहे ती खूपच कमी आहे, किंवा जेव्हा कधी फिजिकल रिलेशन येतात त्यावेळेस जो ओव्ह्युलेटरी फेज जो काही तुम्हाला मी सांगितला, बारा ते सोळा दिवसाचा जो काही टायमिंग आहे पाळीचा, तो ओव्ह्युलेटरी फेज ज्याला म्हणतो आपण, तो फेज मिस होतो.
हं. हं. हां. हं. हां.
मग आम्ही काउन्सिलिंगमध्ये ज्यावेळेस त्यांना हे सगळं विचारतो, किंवा काही शिक्षक असतात किंवा त्या कुठलेही नोकरी करणारे दाम्पत्य आहेत की ते डिस्टन्सवर राहतात, काय त्यांना रोज अपडाऊन करणं शक्य नाही.
हं.
मग त्याला मिस्टरना ज्यावेळेस सुट्टी असेल त्यावेळेस तो घरी जातो, मॅडमला ज्यावेळेस, त्या बाईला ज्यावेळेस सुट्टी असेल, त्या मुलीला ज्यावेळेस सुट्टी असेल त्यावेळेस ती जाते.
हां. हां.
त्यामुळे ह्या गोष्टीचं त्यांना थोडंसं एक्सप्लेन केल्यानंतर की बाबा तुम्ही अजून वंधत्वाच्या क्रायटेरियामध्ये बसतच नाही, त्यामुळे तुम्ही अँशियस होऊ नका.
हां.
Anxiety itself is a cause of infertility.
हं.
काय तुम्ही अतिउत्साही जर असाल, अतिउत्स म्हणजे त्याबद्दल जास्त चिकित्सक असाल तरी पण प्रॉब्लेम येतात.
हां. हं. हं.